नेत्यांची धावपळ पण महाराष्ट्राचा कल मात्र वेगळाच. पक्ष फोडले पण फायदा काय झाला? नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सगळ्याच राजकीय पक्षांची पळापळ धावपळ सुरू आहे, पण महाराष्ट्राच्या मनात काही वेगळेच असल्याचं एका नव्या आणि विश्वासार्ह सर्वेमधून समोर आलं आहे. अजून तर नाराजी आणि बंडाळी सुरू झालेली नाही, तोच महायुतीला विचार करायला लावणारे आकडे समोर आले आहेत. एकीकडे अब की बार चारशे पार असा नारा भाजप देत आहे, तर दुसरीकडे अब की बार भाजप तडीपार असा नारा उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. देशात काय व्हायचे ते होईल, पण महाराष्ट्रातील यावेळची निवडणूक नक्की वेगळी आहे. भाजपने shivasena आणि राष्ट्रवादी हे दोन्ही मातब्बर पक्ष फोडले आहेत. अर्थात फुटलेल्या या दोन्ही गटांना पश्चाताप करण्याची वेळ येण्याची अधिक शक्यता आहे. नव्याने आलेल्या सर्वेतून महाराष्ट्राला ही फोडाफोडी आवडलेली नाही हे पुन्हा एकदा दिसून आले आहे. शिवसेनेत एकनाथ शिंदे यांनी बंड करून सत्ता मिळवली, त्यापाठोपाठ राष्ट्रवादीतून फुटून अजित पवारांनी भाजपच्या साथीने उपमुख्यमंत्रीपद मिळवले. त्यानंतर विकास कामासाठी सत्तेत सहभागी झाल्याचे वारंवार सांगत असतानाच आगामी लोकसभा निवडणुकीत मात्र या दोघांनाही बंडखोरीचा फटका बसत असल्याचे समोर आले आहे. शिंदे गटापेक्षा तब्बल चार पट लोक ठाकरे गटाला, तर ajit pawar गटाहून अडीच पट लोक अधिक लोकांनी शरद पवारांना पसंती दिल्याची. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सकाळ मीडिया ग्रुप यांच्या वतीनं राज्यातील सगळ्याची सगळ्या म्हणजे अठ्ठेचाळीस मतदारसंघातील मतदारांचा कल जाणून घेतला आहे. या महासर्वेत आगामी लोकसभा निवडणुकीत मतदान करताना कोणत्या पक्षाची निवड कराल असा प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाला प्रतिसाद देताना तेहतीस पूर्णांक सहा टक्के लोकांनी भाजपला तर अठरा पूर्णांक पाच टक्के लोकांनी काँग्रेसला प्राधान्य दिले आहे. मात्र shivasena शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाला नाकारल्याचे दिसून आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला बारा पूर्णांक सहा तर ajit pawar गटाला फक्त तीन पूर्णांक नऊ टक्के लोकांनी पाठिंबा दिला आहे. shivasena ठाकरे गटाला बारा पूर्णांक पाच तर शिंदे गटाला फक्त चार पूर्णांक नऊ टक्के मतदारांनी पसंती दिली आहे.
देशभरात भाजपाने चारशेहून अधिक लोकसभेच्या जागा जिंकण्याचा चंगच बांधलेला आहे. त्यासाठी विरोधातील अनेक नेत्यांना जवळ केले करीत आहेत. राज्यात भाजपसाठी बेरजेचे राजकारण करणाऱ्या शिंदे अजितदादांच्या राजकारणाची मात्र वजाबाकीच होत असताना दिसत आहे. सकाळच्या या महासर्वेतून हे ठळक झाले आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक खासदार निवडून येतील, पण शिंदे पवारांच्या पक्षाने कितीही जागा लढवल्या तरी दोघांचेही हाताच्या बोटावर मोजण्याएवढे खासदार जिंकू शकतील, हेच या महासर्वेत स्पष्ट झालंय. सकाळच्या या महासर्वेतून लोकांच्या मनात इतर पक्षाबद्दल काय मत आहे तेही जाणून घेण्यात आलंय. या सर्वेनुसार मनसेला एक पूर्णांक चार, वंचितला तीन पूर्णांक सहा, शेकापला शून्य पूर्णांक तीन, एम I एमला शून्य पूर्णांक सहा, स्वाभिमानी शेतकरी संघटना शून्य पूर्णांक चार, प्रहार संघटना शून्य पूर्णांक तीन, बहुजन विकास आघाडी शून्य पूर्णांक सहा, तर बी आर एस शून्य पूर्णांक दोन, आप शून्य पूर्णांक पाच, तर अपक्षाला एक पूर्णांक एक, तर इतरांना पाच टक्के लोकांनी पसंती दिली आहे. फुटलेल्या शिंदे shivasena आणि ajit pawar राष्ट्रवादीला लोकच पदरात घेत नसतील तर त्यांच्या फुटण्याचा नक्की फायदा तरी काय, हा सवाल आता विचारला जाऊ लागला आहे. दोन्ही गटातील फुटीर मंडळीचे भवितव्य काय, तुमचा काय अंदाज आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. जाता जाता एक लाईक नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.